सुप्रभात. श्री रंगावली संस्कार जोपासना ग्रुप कांदिवलीला मागाठणे इथे पायगडे रांगोळीचा आपल्याला ऑर्डर मिळाली आहे. संकेत सर आणि सुनील सर येत आहेत मागून. चला मग पुढे बघूया. रांगोळीला सुरुवात झाली आहे. इथे संजोग आला आहे. संजोग, सुप्रभात संजोग. आणि सुनील सर इथे आता रांगोळीचं फायनल टच देत आहे. रामाचा श्लोक लिहिलेला आहे. आणि इथे कलश यात्रा असल्यामुळे रांगोळीमध्ये आपण कलश दाखवलेला आहे. मंगल कलश, कलश यात्रा राजस्थानी सेवा संघ आयोजित. माता गायत्री मंदिर ह्या चौकातून मंदिरापासून सुरू होणार आहे आणि आपलं काम आता वेग घ्यायला लागलेलं आहे. इथे संजोग सुस्वागतमची रांगोळी देत आहे. स्टार्टिंग पॉईंट संजोगने सुस्वागतम सुरुवात केलं झालं आहे. आपले मित्र शेखर शेरे आपली रांगोळी बघायला आलेले आहेत. आणि इथे त्यांचा सत्कार होत आहे. सुनील सर, शेखर शेरे. आणि आता थोड्याच वेळात कलश यात्रा सुरू होईल.
इकडे तुझं बिल्डिंग.
सुनील सरांच्या अक्षरलेखनामध्ये सगळेच प्रेमात पडतात, मग वय मर्यादा नसते त्यात. रांगोळी झाली आपली पूर्ण आणि इथे अंकल आले. अंकल, आपको कैसा लग रहा है?
बहुत ब्रिलियंट. इतना आर्ट तो लाइव आर्ट है, लाइव, मतलब एकदम अपनी आंखों के सामने कोई कला कर रहा है.
धन्यवाद.
तो बहुत बड़ी बात है. ये क्या प्रसंग क्या है, कलश यात्रा म्हणजे?
कलश यात्रा. संजोग आता अक्षरलेखन करतोय.
चालू आहे सर.
फुलांची उधळण आपले संकेत सर. सुंदरा. चौकातली सालाबादाप्रमाणे आपली रांगोळी झालेली आहे. महाराष्ट्र पोलीस आणि बघायला इकडे आलेले आहेत. आपली रांगोळी चाललेली आहे. मेन गेटची रांगोळी सुरुवात केली आहे.
आणि आताच कलश यात्रेचं आगमन झालेलं आहे. बाहेर तिथे तिथे रांगोळी आहे, तिकडे लाव. प्रकाश सुर्व्यांचं पण आगमन झालेलं आहे साहेबांचं. शेखरदारे आहे. रांगोळी आपली पूर्ण झालेली आहे. जय श्रीराम.